नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे मराठी बिग बॉस कट्टा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत भाऊच्या धक्क्यावरती रितेश देशमुख यांनी सूरजचे कसे कौतुक केले ते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी रितेश देशमुख घनश्याम आणि वैभवला सुनावतात. त्याचा व्हिडिओ अपलोड केला आहे, तो नक्की बघा. त्यानंतर रितेश देशमुख सर सूरजला म्हणतात, काय मग सूरज, कसा वाटला कॅप्टन्सी टास्क? शर्ट फाटेपर्यंत तुम्ही कॅप्टन होण्यासाठी लढला, चार चार जण अंगावर आली तरी नडला तुम्ही. त्या अरबाजला तर तुम्ही फिरवूनच आपटलं असतं. आणि असं काय केलं की ती निक्की आणि जान्हवी तुम्हाला घाबरून कोपऱ्यात लपून बसल्या होत्या. त्यावर सूरज म्हणतो, मी काय नाही केलं सर. त्यानंतर रितेश देशमुख सर म्हणतात, तुम्ही एवढे भारी खेळला की तुम्ही कुठेही मर्यादा सोडून मुलींसोबत खेळला नाही, की अरबाज आणि वैभवसारखा माज दाखवला नाही. उलट त्यांना तुम्ही जशास तसे उत्तर दिले, ते बघून तुमच्यासाठी मला टाळ्या वाजवून तुमचे कौतुक करावेसे वाटते. पुढे सर म्हणतात, तुम्हाला जरी तुमच्या टीमने सपोर्ट नाही केला तरी तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्र सपोर्ट करतोय. त्यावर सूरज धन्यवाद म्हणतो. पुढे रितेश सर म्हणतात की आता तुम्हाला गेम कसा खेळायचा हे समजलेलं दिसतंय, त्यामुळे आता तुम्ही जसं काल खेळला तसेच खेळत राहा आणि घाबरू नका यांच्या अरेरावीला. तुम्हाला काय वाटतंय, रितेश देशमुख सर सूरजला बरोबर बोलले का? ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.